शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकतो पपई या, या पिकापासून आपण सरासरी एक एकर क्षेत्रामध्ये चार ते पाच लाख रुपये कसे कमवू शकतो. या ठिकाणी आपण लाईव्ह या ठिकाणी बघू शकतो की पपईचा प्लॉट आपल्याला पपई वजन किती देऊ शकतं, शायनिंग किती देऊ शकतं, याची लागवड किती अंतरावर करायची, याचे प्लांट किती लागतात, संपूर्ण माहिती आपण आज बघणार आहोत.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro India Guru यूट्यूब चॅनलमध्ये मी सुरेश अकोलकर आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण आज आलो आहोत पपई या पिकाची पाहणी करण्यासाठी, बघण्यासाठी आणि आपले जे शेतकरी आहेत गोरख पवार, पुरी ग-, तालुका गंगापूर, जिल्हा औरंगाबाद या ठिकाणी प्लॉटवर आहोत.
जे मित्र आपल्या Agro India Guru चॅनलवरती नवीन आहेत त्या सर्व मित्रांनी आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा आणि शेजारील जे बेल आयकॉन बटन आहे त्याला ऑल प्रेस करा, कारण आपण असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यासाठी वारंवार देत असतो. तर त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम आपल्याला मिळेल आणि असे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील. आणि या व्हिडिओला शेअर आणि लाईक नक्की करा मित्रांनो.
एक एकर क्षेत्र आहे सरासरी, एक एकरपेक्षा जास्त. तर या ठिकाणी यांनी एक हजार प्लांट या ठिकाणी लागलेले आहेत. आता हा माल चालू झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आपण त्यांच्या, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की या पिकाविषयी त्यांना काय वाटतं, किती उत्पन्न अपेक्षित आहे, लागवड कशी केली आहे, तर त्याविषयी सविस्तर आपण त्यांच्याशी आता बोलणार आहोत. तर त्यांच्याशी आपण बोलूया. अ, नमस्कार. तर तुमचा परिचय आणि जी लागवड केली आहे त्याविषयी तुम्ही माहिती सांगावी आमच्या Agro India Guru या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांना.
नमस्कार सर, माझं नाव गोरखनाथ गंगाधर पवार, ताल तालुका गंगापूर, जिल्हा औरंगाबाद. तर आम्ही पपईची लागवड केली एक एकर, त्याच्यामध्ये एक हजार झाडं लावलेली आहेत. तर सरासरी सात बाय सातवरती आम्ही त्याची लागवड केली. आणि आपण जर बघितलं ना का आपण पारंपरिक शेती करतो बुवा, पण त्याच्यातून काही निघत नाही. तर म्हणून असं तज्ज्ञांच्या माहितीनुसार आपण पपई लागवड करण्याचं ठरवलं होतं. तर त्याच्यामध्ये आपण ती लागवड केली आणि उत्पन्न पण चालू झालं. तर ह्या बागा ह्या बागामध्ये आता सध्या पंधरा टनाच्या आसपास माल आपण तोडलेला आहे. आणि अजूनही आपण बघतात माल किती आहे, कमीत कमी अजून पंचवीस तीस टन माल निघायला पाहिजे बुवा. तर सरासरी एकूण उत्पन्न पंचेचाळीस टनाच्या आसपास व्हायला पाहिजे असं एक माझी अपेक्षा आहे. आणि रेटही सध्या बरे आहेत, दहा रुपयापर्यंत जरी विकली तरी सरासरी ह्या भागामध्ये आपल्याला पाच लाख रुपयापर्यंत आपल्याला इन्कम होऊ शकतो. आणि ही जी जात आहे तर ही तायवानी. दुसरी गोष्ट, याच्यावरती आपण जास्तीत जास्त शेणखत, लिंबोळी अर्क याच्या फवारण्या आपण जास्त केलेल्या आहे याला. त्याच्यामुळं सेटिंग पण चांगली झाली, उत्पन्न पण चांगलं झालं. आणि एक बदल ज्याला म्हणतो ना का तो बदल इथं एक दिसून आलेला आहे, अपेक्षित बदल.
आणि वारंवार कृषी अधिकारी येतात, ते पण भेट देतात. आमचे अकोलकर साहेब आहे, तर ते पण आम्हाला वारंवार सांगतात बाबा याला हे औषध सोडायला पाहिजे, ते औषध मारायला पाहिजे. आणि हे सगळं आपण एकट्याच्या बुद्धीने न करता चार जणाला विचारूनच हे जर केलं ना तर याच्यामध्ये आम्ही एक सक्सेस झालेलो याच्यामध्ये. अशा पद्धतीनं आहे हा प्लॉट आपण बघू शकता बाबा रनिंगमध्ये.
कित लागवड किती तारखेची आणि किती दिवस झालेत?
तर लागवड आपण बावीस फेब्रुवारीला केली.
बावीस फेब्रुवारी,
हा, म्हणजे जवळजवळ नऊ महिने झालेले आहे त्याला आता लागवड करून.
नऊ महिने पूर्ण झालेले आहे.
हो
ओके. आणि समजा तुमचा आता पंधरा टन माल निघालेला आहे आणि अजून किती निघू शकतो?
हो, अजून कमीत कमी पंचवीस ते तीस टन माल निघायला पाहिजे, कमीत चाळीस.
म्हणजे सरासरी एक पंचे पंचेचाळीस ते पन्नास टनापर्यंत आपल्याला उत्पन्न अपेक्षित आहे.
हो, अपेक्षित आहे आहे
आणि सरासरी दहा रुपये जरी आठ ते दहा रुपये जरी मिळाले तर चार ते पाच लाख रुपये आपल्याला उत्पन्न निव्वळ नफा मिळू शकतो.
मिळाली पाच लाख रुपयापर्यंत येऊ शकतो, येऊ शकतो.
तर पपई लागवडीविषयी जे शेतकरी लागवड करताय किंवा लागवड करण्या इच्छित आहे तर त्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता? लागवड करू शकतात, काय वाटतंय?
नाही, लागवड करायला करायला पाहिजे, अडचण नाही आहे.
हम्म हम्म
पण आपण ज्याला म्हणतो ना का त्याच्यासाठी जी मेहनत आहे ही फार महत्वाची.
हम्म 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 बरोबर.
म्हणजे वैयक्तिक मेहनत असं आपण माणसं लावून करून घेणं किंवा स्वतः करण्यामध्ये खूप फरक आहे. आपण जर केलं तर आपल्या त्याच्यातनं आणखीन पैसे वाचतात आणि उत्पन्नही आपल्याला भरपूर येतं मग आपण स्वतः जर या गोष्टी केल्या तर.
हम्म. तर मित्रांनो या ठिकाणी आपण बघू शकता हा प्लॉट जवळजवळ नऊ महिने झालेत, नऊ महिन्याचा प्लॉट आहे.
इकडे.
याची फळाची जी शायनिंग आहे ती तुम्ही बघू शकता. शायनिंग, वजन आतापर्यंत पंधरा सोळा टन
पपई उत्पादन त्यांनी काढलेलं आहे, म्हणजे पंधरा सोळा टन त्यांनी आतापर्यंत काढलं आणि अपेक्षित पुढं फ्युचरमध्ये जे आहे ते तीस पस्तीस टनापर्यंत उत्पन्न त्यांना अपेक्षित आहे. म्हणजे सरासरी ते एक पंचेचाळीस ते पन्नास टनापर्यंत उत्पन्न हे काढू शकता मित्रांनो. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता की फळाची जी शायनिंग आहे, वजन आहे, साईज आहे, त्यामुळे एक एक जे प्लांट आहे तो त्यांना कमीत कमी पन्नास ते साठ किलो वजनाचं फळ म्हणजे पूर्ण फळं देऊ शकतं पहिल्यापासून ते शेवटपर्यंत.
ठिकाणी पपई त्यांनी लागवड केलेली आहे. तैवान सातशे शहाऐंशी ही व्हरायटी या ठिकाणी ही लागवड आहे पूर्णपणे. आणि आपल्यासोबत आपल्या या ठिकाणी गोरख पवार हे शेतकरी आपल्यासोबत आहेत, पुरी तालुका गंगापूर जिल्हा औरंगाबाद या ठिकाणचे. खरंच खूप या ठिकाणी शेतकऱ्यांची मेहनत आहे, आपण असं म्हणू शकतो. ज्या शेतकऱ्यांना आता नवीन लागवड करायची आहे त्यांनी निश्चित जर तुम्ही जवळचे असाल या ठिकाणी तर इथं भेट देऊ शकता, शेतकऱ्यांचीही मुलाखत घेऊ शकता. खरंच आता आपल्याला शेतीमध्ये बदल करण्याची गरज आहे आणि शेतीत अशा नवनवीन पद्धतीने नवनवीन पिकांची लागवड करणं खूप आवश्यक आहे. त्यामुळेच आपण या ठिकाणी आज या प्लॉटला व्हिजिट केली आहे आणि तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने फळाची शायनिंग, साईज आणि वजन येतंय. या पद्धतीने खरंच नियोजन जर केलं तर आपण शेतीतून चांगलं उत्पन्न घेऊ शकतो. मार्केट रेट जरी आपल्या आज हातात नसेल, परंतु उत्पन्न काढणं हे आपल्या हातामध्ये आहे. उत्पन्न आपण काढून निश्चित चांगल्यात चांगला नफा हा मिळवू शकतो मित्रांनो. फक्त लागवड पद्धत तुम्ही चांगली करा, लागवड व्यवस्थित करा. या
शेतकरी मित्रांनो, ही जी पपईचा बाग आपण बघत आहोत ही पपईची लागवड आहे बावीस फेब्रुवारी दोन हजार वीस या रोजीचा. आणि याच प्लॉटवरती अगोदर टरबूज घेतला गेला आणि टरबूजमध्ये आंतरपीक म्हणून या ठिकाणी या पपईची लागवड केली गेलेली आहे. साधारण एक सात बाय सात म्हणजे सात फुटाचा बेडवरती सात फुटाच्या अंतरावरती दोन रोपांची लागवड या ठिकाणी केली गेलेली आहे. या ठिकाणी साधारण एक हजार झाडांची रोपांची लागवड शेतकऱ्यांनी केलेली आहे. आणि आता जवळजवळ आजचा दिनांक आहे एक पाच डिसेंबर, म्हणजे सर्वसाधा साधारण एक नऊ महिने होत आहे, नऊ साडेनऊ महिने होत आहे लागवड करून. तर आजच्या दिवशी तुम्ही बघू शकता की आज या ठिकाणी पंधरा सोळा टन माल हा तोडला गेलेला आहे आणि अजून अपेक्षित एक तीस ते पस्तीस टनापर्यंत उत्पन्न येण्याचं अपेक्षित आहे. त्यामुळे आपण म्हणू शकतो की एका झाडापासून आपल्याला सरासरी पन्नास ते साठ किलोपर्यंत फळं हे आपल्याला मिळू शकतात. त्यामुळे अगर मार्केट रेट आपल्याला आठ ते दहा रुपयाचा जरी मिळतो मित्रांनो, तरी आपल्याला या ठिकाणी पपई या पिकातून सरासरी आपलं उत्पन्न चार ते पाच लाखाचं होऊ शकतं. त्यामुळे मित्रांनो, नवीन तुम्ही जर पपई लागवड करू इच्छित असाल तर निश्चितच सांगेल, जरूर तुम्ही पपई लागवड करू शकता. एक व्यवस्थित नियोजन करू शकता. एक नऊ ते दहा महिन्यामध्ये उत्पन्न देणारं हे पीक आहे आणि खरंच शेतकऱ्यांना परवडणारं आहे. शेतकरी याचं जास्तीत जास्त उत्पादन हे घेऊ शकतं मित्रांनो. त्यामुळे तुम्ही पपई पिकाची लागवड करू शकता. मित्रांनो, जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी सर्व मी शेतकरी मित्रांनी सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रापर्यंत करा.